पंजाब डक् आहेत आमच्या रेणाकेट मित्र आणि हे गावकरी भाऊ संजय भाऊ तर आज या आम्ही शेता म्हणून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर आम्ही दोनच पिकं घेतो शेतकऱ्या सोयाबीन घेतून हरभर या बाई हरभर या सर सगळं रेडी करून ठेवलेलं म्हणजे आज जर उद्या जरी पाऊस पडला तर आम्ही पेरायला ती तयारी इतकी तयारी करून ठेवलेली आणि राज्यातल्या शेतकऱ्याला आता अंदाज देणार कारण की राज्यात आता शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे गहू काढणे चालू आहे काही जणांचा हरभरा त्यांचा करवा देखील आहे देखील उघड्यावं वीट भटीवाले देखील आहेत म्हणून सगळ्यासाठी खास करून अंदाज देणार आहे म्हणजे आज आहे सहा एप्रिलपासून राज्यामध्ये उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे अकरा तारखेपर्यंत चांगला बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस त्रेचाळीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतो आता राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो हळद शिजवायला काय हरकत नाही त्याच्यानंतर कांदा काढायला हरकत नाही म्हणजे अकरा ते चौदा तारखेपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी करून घ्या कारण की राज्यामध्ये आता ऊन वाढत जाणार आहे चौथ्याचाळीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा कांदावाल्याने कांदा काढायला सुरुवात करायची हळद शिजवायला सुरुवात करायची हरभरं काढायचं असं काढून घ्या गहू काढून घ्या राज्यात सध्या काही पाऊस येणार नाही फक्त राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो काय झालं इकडं म्हणजे कर्नाटक आणि इकडं तेलंगणा भागा, भागात तिकडं पाऊस पडल्यामुळे काय होईल आपल्या सीमालगतच्या भागात तिकडलं म्हणजे त्या भागाकडं थोडं क्लाउडली म्हणजे ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र आता आठ दिवस मात्र हवामान कोर्डर राहणारे उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा अचानक बदल झालं तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल धन्यवाद